नमस्कार माझ्या सर्व सहकारी अभियोग्यताधारकांनो, पहा, पवित्र प्रणालीमार्फत नवीन बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे किंवा पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबत सूचना, दुसरा टप्पा म्हणजे फेज 2 आणि टेट 2022. आणि हे बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आहे 9 एप्रिल रोजी. यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत किंवा स्वप्रमाणपत्रात दुरुस्ती करण्याबाबतच्या पवित्र पोर्टल प्रकाशित झालेल्या दिनांक 10 मार्च 2025 व 12 मार्च 2025 रोजीच्या सूचनांचे अवलोकन करावे. म्हणजे हे काय जे काही सूचना आहेत त्या आपल्या चॅनलवर मी अपलोड केल्या, तुम्ही पाहू शकतात काय काय सूचना आहेत त्या. सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग अर्थात SEBC या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांना प्रवर्ग बदल करण्याबाबत, म्हणजे अगोदर SEBC उमेदवार हे EWS प्रवर्गात होते किंवा काहींकडे EWS प्रमाण नव्हते पण ओपनमध्ये होते, अशांसाठी इथे तुम्हाला SEBC प्रवर्गात जाता येते. 10 मार्च ते 21 मार्च या कालावधीत सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त करण्यास अडचणी निर्माण झाल्याचे विनंती अर्ज विचारात घेता, म्हणजे 10 मार्च ते 21 मार्चपर्यंत खूप साऱ्या अभियोग्यताधारकांनी कास्ट सर्टिफिकेट असो किंवा नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असो, हे त्यांना विहित वेळेत म्हणजे त्या वेळेत त्यांना प्राप्त झाले नाहीत, म्हणजे आणि ते या भरतीपासून वंचित राहत होते, म्हणून त्यांनी विनंती अर्ज करून परत एकदा त्यांच्यासाठी टॅब ओपन करण्यात आलेला आहे. आणि हा टॅब म्हणजे आज दिनांक 10 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत ओपन राहील. या कालावधीत तुम्ही इथे बदल किंवा दुरुस्ती जे काय असेल तुम्ही करू शकतात. आणि ज्यांनी अजूनही कास्ट सर्टिफिकेट काढले नाही त्यांनी काढू शकता. कास्ट सर्टिफिकेट हे हार्डली 4 ते 5 तासात निघते, तुम्ही अप्लाय करा, फास्ट प्रोसेसने येऊन जाते ते. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रातील दिनांक 10 मार्च 2025 व 12 मार्च 2025 सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कारवाई करावी. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.